नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
नाव सांगा.
किरण कुलथे.
वय किती?
एकोणपन्नास.
काय काम करता?
अ, माझं ज्वेलरी शॉप आहे.
काय त्रास होतोय तुम्हाला?
अ, मला सुरुवातीला डोळ्याच्या खाली इथं थोडंसं असं Twitching झाल्यासारखं व्हायचं.
हं.
तर सुरुवातीला चार पाच महिने मी म्हटलं डोळा लावतो किंवा आई आई पण सांगायची की डोळा लावतोय बुवा.
हं. हं. हं.
तर पाच सहा महिने काही लक्ष दिलं नाही.
हं.
नंतर मग अ, थोडासा गाल असं ओढल्यासारखं झालं मला.
हं.
तर त्याच्यात पण एक दीड महिना गेला. नंतर मग एक दोन डॉक्टरांनी सांगितलं का तुम्ही डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा.
हं.
मग डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवलं.
हं.
तर ते बोलले काही प्रॉब्लेम नाही म्हणे, अ, दुर्लक्ष करा तुम्ही. मग नंतर परत न्यूरोलॉजिस्टला पण दाखवलं. दोन तीन ला न्यूरोलॉजिस्ट झाले, त्यांच्याकडं पण ट्रीटमेंट घेतली. त्यांनी सांगितलं दुर्लक्ष करा, याच्यावर काही इलाज नाही आहे. तर त्यांनी पाल्सीन्युरन गोळी दिली होती.
हं, हं.
मी ती एक वर्षभर घेतली, वर्ष दोन वर्ष चालू होतं, पण असा काही मला आराम मिळाला नाही.
हं.
ती
कोणी कोणी शुभ आहे, अशुभ आहे असं काय काय सांगतात ना?
हां, असं हो, असं पण सांगितलं.
<chuckles>
आणि ते दुकानमध्ये बसल्यानंतर जास्त करून असं बोलल्यानंतर मला जास्त जाणवतं नाही का, कस्टमरशी मी जेव्हा बोलतो तेव्हा मला
हं. बरोबर आहे. हो. सुरुवात झाली तेव्हा साधारण दिवसाला किती वेळेला व्हायचं तुम्हाला?
अ, कमी इथे इथे व्हायचं डोळ्याच्या खाली बारीक असं दिवसभरात नाही, इथे कंटिन्यू असं चालू असायचं.
हं, हं. आणि दिवसभरामध्ये? हां. हं. चालू असतं. हां.
आणि नंतर नंतर मग इथे वाढलं माझ्या गाल थोडासा असा खेचला जायचा माझा.
हं. हं, हं.
तर मला पण असं समजत नव्हतं की काय झालंय नेमकं, काय होतंय असं.
हं.
मग त्याच्यामुळे मला असं बेचैनी वाढायची माझी, लक्ष लागत नसायचं कामामध्ये, काय झालं असेल.
हं, हं. हं. हं, हं.
तर नंतर मग एक न्यूरोलॉजिस्ट होते, तर त्यांनी त्या आजाराविषयी मला थोडंसं यूट्यूबला तुम्ही सर्च करा म्हणे, अ, पायाला हेमिस्फेशियल स्पाझम म्हणतात.
हं. हो.
अ, याच्यावर ते अ, एक डॉक्टर
असं कोणी सांगितलं? हां.
त्यांनी सांगितलं. तर मग त्यांनी सांगितलं नाही जर थांबलं तर ते बोटॉक्सचं इंजेक्शन त्याला आहे. तर मी त्यांना विचारलं बोटॉक्स जर त्याच्यावर पर्याय थांबणार असेल तर आपण घेऊया म्हटलं.
हं. हं.
पण ते बोलले त्याच्यावर परमनंट इलाज नाही, ते दोन तीन महिने त्याचा असर असतो.
बरोबर आहे. हं. हं.
मग ते बोलले दुर्लक्ष करा, एवढं काय त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
हं.
पण माझं तसं काय होत नसायचं, त्याच्याकडे लक्ष जातच ते हलतंय तर मग का हलतंय हो?
हं. बरोबर आहे. आणि ज्वेलरीचं दुकान म्हणजे बायकाच जास्त करून येतात.
हो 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 हो.
मग थोडासा एम्बॅरसिंग वाटतं ना?
अ, थोडंसं मला मग त्यांच्याशी ब- बोलताना मला कधी कधी असं वाटतंय स्पाझम वाढतात ते, तर मग मला असं खाली बघून घ्यावं लागतं.
हां. बरोबर आहे. संकोच होतो.
हो, संकोच होतो.
आणि मग ज्यावेळेस मी हेमिफेशियल स्पाझमचा सर्च केलं तर मला जयदेव सरांच्या खूप काही व्हिडिओज आल्या.
हं. हं, हं.
तर मग मी वर्ष दीड वर्ष कंटिन्यू त्या व्हिडिओज बघत होतो त्यांच्या.
हं.
नवीन सरां काय त्याच्यावर मेडिसिन आहे का, काही सांगतायत का, असं मी सर्च करत होतो.
हं. बरोबर आहे. हो. करेक्ट.
पण सरांच्या जेवढ्या व्हिडिओज बघितल्या त्याच्यावर एम व्ही डीची शस्त्रक्रिया झालेल्याच बघितल्यात मी.
हं, हं. कानात वेगळा आवाज पण ऐकू येतो?
कानात आवाज म्हणजे असा थोडा धगधग असं झाल्यासारखं मला जाणवतं, रात्री जास्त जाणवतं.
करेक्ट. हां.
रात्री स्पाझम होताना पण झोपेमध्ये स्पाझम चालूच असतात, ते मला जाणवतं.
हं. त्याच्यामुळे तुम्हाला झोपेतनं उठावं लागतं?
नाही, झोपेतून उठायला नाही लागत, पण मला असं झोपताना जाणवतं स्पाझम होता ते.
हं. बरोबर आहे.
कानात असं धकधक झाल्यासारखं वाटतं मला.
हं. ह्याच्यामुळे डोकं दुखतं किंवा असं एकदम दमल्यासारखा होतो चेहरा?
नाही, डोक नाही, बाकी असं डोकं दुखत नाही. फक्त मला असं हे वाटतं, बेचैन होतं जीव, बाकी दुसरं दुखत काही नाही, पेन कुठलंच नाही.
बरोबर आहे.
तर डोळ्याच्या खाली इथे आजूबाजूला डोळ्याची ताकद थोडंसं कमी झाल्यासारखी वाटते, इथे थोडंसं कमी झाल्यासारखं मला जाणवतं आणि हा गल्ला असं ओढला जातो.
नाही. आणि चेहरा. हं. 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 बरोबर आहे.
खाली अजून तर काही प्रॉब्लेम नाही, बाकी काही त्रास नाही.
नाही आहे.
फक्त स्पाझम चालू असतात.
हां.
बोलतो तरी मला स्पाझम आता चालू आहे, मला जाणवतंय ते.
बरोबर आहे. हो, हो. आणि अ, ड्रायव्हिंग करताना तुम्हाला त्रास नाही होत?
नाही नाही, फक्त स्पाझम चालू असतात, पण असं थांबण्याची वेळ नाही येत.
हं. बरोबर आहे. मग तुम्ही बोटॉक्स कधी घेतलं होतं का?
नाही मॅडम, बॉटॉक्स नाही घेतलं.
घेत
मला डॉक्टरांनी सजेस्ट केलं पण मी नाही घेतलं, कारण त्याच्यावर परमनंट इलाज बोटॉक्स नाही, तर मग ते घेऊन दुखणं बरं होणारच नाही आहे ना, तर म्हणून मी त्याला विरो हेच केलं, टाळलं ते.
हं. ओके. करेक्ट. बरोबर.
Good morning Kulthe.
Good morning.
कसे आहात तुम्ही?
मस्त एकदम.
कुठल्या बाजूला स्पॅझम्स होते तुम्हाला?
राईट.
राईटला. किती वेळ झाला आता सर्जरी होऊन?
सर्जरी एक दिवस झाला.
एक दिवस झाला पूर्ण?
हो,
बरं. कसे आहात सांगा बरं मला.
एकदम मस्त आहे. स्पाझम काहीच नाही, पूर्ण गेलेत आणि खूप आनंदित वाटलं एकदम.
ब्रेकफास्ट झाला आहे?
हो, झालं झालं.
बरं. वॉकिंग केलं आहे I C यूमध्ये?
हो हो, केलं केलं.
ओके. असं वाटत नाही ना ब्रेन सर्जरी झाली आहे?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
गुड. दोन्ही कानाने ऐकायला नीट येत आहे?
व्यवस्थित एकदम.
ग्रेट.
सरांपर्यंत पोचलो पुण्याला, तर मी आणि माझ्या मिसेसनी निर्णय घेतला की सरांना प्रत्यक्ष जाऊन भेटायचं. मी सरांशी भेट घेतल्यानंतर मला सरांनी जी माहिती सांगितली, मी यूट्यूबला जी माहिती बघितली, एकदम जवळजवळ सारखीच होती, काही त्याच्यामध्ये नाही. पण प्रत्यक्ष आल्यानंतर मला जे सरांनी सांगितलं तर मला खूपच त्याच्यामध्ये अजून हे झालं की बुवा ऑपरेशन करायचं, असं मी थोडासा मनाचा निश्चय पक्का केला होता.
तर मी तेव्हाच मला अजून खूप विश्वास झाला की याच्यावर दुसरा पर्याय नाही की आपण सरांना भेटून ऑपरेशनचा शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय आम्ही सगळ्या घरातल्या लोकांनी, भाऊ, आई, माझी बायको, मुलगा सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण हा इलाज शस्त्रक्रियेचा करून घेऊ असं. मग त्याच्यानंतर चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट झालो आणि पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर मी जेव्हा शुद्धीवर आलो तर माझ्या चेहऱ्यावर, उजव्या बाजूच्या चेहऱ्यावर डोळ्याच्या खाली गाल ओढत होता, तो पूर्ण स्पाझम गेलेले होते. त्यामुळे मला खूप असं आनंद वेगळाच झाला की मला एक न नवीन आयुष्य मिळालं, कारण मी खचून गेलो होतो. माझं ज्वेलर शॉप असल्यामुळे मला बायकांशी बोलणं किंवा ते माझा डोळा बंद होऊन जायचं, त्यामुळे मला थोडंसं लाजीरवाणे पण व्हायचं. त्यामुळे ऑपरेशन झालं, शस्त्रक्रिया खूप छान झाली आणि कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. त्याबद्दल डॉक्टर जयदेव सरांचे आणि पूर्ण टीमचे मी खूप खूप आभार मानतो. आणि मी उपचार घेतल्यानंतर आज पूर्णपणे बरा आहे, खूप आनंदित आहे.